So हे व्हॉट्सअप गाईस, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड मॉर्निंग. उठलो आणि चाललो आता, उठलो आणि सुटलो. तर उठलो आणि चाललो आता कॉलेजला. बघता तीन चार दिवस गेलो ना कॉलेजला, काय प्रोग्राम चालले म्हणून थोडा कागद पण सबमिट करायचं कॉलेजमध्ये, त्यामुळं चाललं गेलो नसतो. माहिती आपल्या किती हौशी जायला आधीच, तर थोडं कागद द्यायचं कॉलेजमध्ये, त्यासाठी चाललो. तर इथून बघू कसा जायचा. Travelling bro, travelling. तर चला आता जाऊ. आता कॉलेजमध्ये आलो आणि लेक्चर होतं, लेक्चर अटेंड केला थोडासा आणि लगे आलो बाप्पा जवळ. आणि भाई बघा गोंद गोंधळ मॅन आज गोंधळ करणार आहे. कोणता गोंधळ आहे?
देवाचा आपले पहिल्यांदा देवाच्या गोंधळात आलोय.
भाई गोंधळ आहे आज, गोंधळ. बाप्पा काहीच माझ्या तंबाखू आहे माझं भाई.
वेणुकरिकण्डनं गोपवरीततो हे फुलं गणपतीला व्हावं. ओंकार सर्वं भोदर विनायक गणपते नमः.
पीतांबर परवर वंदना स्वामी शंकरा आरती ओ वालू पावती ओ वालू तुझो गौरा जय देव जय देव.
मी गेलो बघ अलिबाग त्याचं आलाच नाही हा.
सो गाईज कॉलेजमध्ये आरती झाली मगाशी, थोडा लेक्चरला बसलो.
मम्मीचा कॉल येतोय.
कॉलेजचा गाईज एक मिनिट थांबा. सो काय आता आलता मम्मीचा कॉल, तो उचलला आणि आता जेवायला आलो आम्ही गाईज. काय बोलतो भाई, बरं आहे का? मिठ्ठा बॉय म्हणजे
बरं आहे भाई, लाईट लाईट जळवता बघा.
आजच आजच ट्रिम केलंय भाई, आजच ट्रिम केलंय.
बघा वाघासारखी दाढी.
मला सांगा, बारा हजार बारा हजार नाही, बाराशे रुपये काल खर्च केले भावानी.
कसा दिसतो भाई?
काय फरक दिसतोय कमेंटमध्ये सांगा.
भावांना सांगा, आवडलो तर माझ्या आयडीला फॉलो करा.
फॉलो बिलो नाही वाटतं गाईज. जेवायला आलो आता, जेवतो ना मग जातो एक ठिकाणी, घरीच जायचं म्हणजे.
रात्री जागा नाही.
गाईज मगाशी आलो कॉलेजची घरी आणि सर्वच बिर्वच माझे घरी बसले बरेच सर. आणि मी आता इकडे आलो कारण की आज आपल्या बाबांची सातवी पुण्यतिथी होती. तर इकडे मा असं बघू शकतात तुम्ही. मी नव्हतो, मी कॉलेजला गेलतो. तर दादासही शूट केला असेल तर मी ॲड करू शकतो, नसेल केला तर राहू द्या, केला असेल I think. तर आता सगळे गेले तिकडं रायगडला, मी आहो आता घरात, म्हणजे संख्यांची जाऊ तसं आता मी तिकडं जाईन. आता इथं आलं बाबांच्या पाया पडला, पुण्यतिथी होती आज, तर पाया पडून घेतो. आणि काहीच काहीतरी सांगणार होतो मी, काय सांगणार होतो विसरलो मी, काय माहिती काहीतरी सांगणार होता. बाबांची मस्त पुण्यतिथी केलेली वाटते. ओ भाई जेवायला काय होतं, खीर दिसतं, बिड्ड्याची भाजी, ये बाई ये, ये भाईचा नाव नाही माहिती मला, बटाटा दिसतं फक्त, गुलाबजाम, केल्याची भाजी, पापड, भाकर, वरण भात, पाच फल, पाच तरह के मिठाई, पाच तरह के गोड. मी मोठी पडला सगळेच बघू शकतात. पुण्यतिथी झालेली आज. तर आता बघतो थोडासा प्रसाद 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 बोलतो, पाया पडतो, बघतो मग. हा गाईज, जो आत्ता जो पुढचा जो ब्लॉग शूट होणार आहे तो दिदी करणार आहे, कारण की दिदी गेली मामाच्याकडं आणि आता घरा माझ्या माझ्याकडे कॉन्टॅक्ट राहणार ना, म्हणजे शूट करायला काही दाखवा राहणार ना. दिदी तिकडे गेले मामाच्या इथं, ती जो शूट करेल तो मी तुम्हाला दाखवेन. बाकी पुढचा ब्लॉग दिदी कंटिन्यू करू शक करेल. ओके.
हॅलो गाईज, तर आजचा ब्लॉग मी कंटिन्यू करतो कारण भाव्या गेलाय कॉलेजला आणि आम्ही चाललोय गणपती बघायला. अं, डोंबिवली, सोनारपाडा, दिवा, सापा, जाम ठिकाणी जात गणपती बघायला यायचा. आणि आज आम्ही पाच जण आहोत. लिली किटी घरी आहे आणि भाव्या कॉलेजला आहे. आम्ही पाच जण कोणात दाखवतो. मी, यो एक बाबू, हाय, यो एक मम्मी आणि आमचा पप्पा. आता मी तुम्हाला दाखवतो आम्ही कोणच्या कोणच्या घरी चालल्या आणि कोण कोण भेटतं आपल्याला. तर आता आम्ही आलो कोल्याला मावशी संच्या इथं आणि मावशी संचा बाप्पा मखार असं वाटतं कमेंटमध्ये सांगा, जाम भारी आहे. आणि मावशी,
हाय दाखव.
मावशीचा पोऱ्या, बाबाचा नाही बसला, मावशी बघता. मावशी कशी आहेस?
छान छान छान. ए चल.
आमच्या इथं कवा येशील?
म्हणजे गणपती असतो.
नसतं आमच्या इथं नसतं काकाच्या. कवा येशील मावशी?
नको ना माझे व्हिडिओ घेऊन.
अरे आमचे कशी आहेस?
छान हाव, छान हाव.
कवा येशील आमचे?
चल येईल, चल. देते दे. टाकू नको आता.
हाय, बरी आहेस? कशी आहेस?
मस्त.
तू कवा येणार होतास? तू कवा येणार होतेस आमच्या इथं? कवा येशील? थांब आता दाखव बघू.
लवकरच येईल. केस तर विचारू दे मला.
हाय, कवा येशील सांग, कवा येशील?
येईल ना.
बघू नाही तर बघतो दीदी.
नाही ब्लॉक करतो ती.
आता थांब. तर आता आम्ही चाललो मावशी त्यांच्या इथून. मावशी बाय.
अगं बस ना, बाय बाय.
दीदी, दीदी बाय.
चला चल. चल येतो.
दीदी, दीप्ती दीदी बाय.
जा तू, येतो चल कधी येतोस तू?
मावशी बाय.
हो अरे बरे ना.
बाय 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 मावशी बाय बाय.
ए चल रे.
राणा.
नको आता चाललो. तू ये आमच्या इथं वस्तीला, तू नाहीस.
ए मला पोस्टर घ्यायला तुला मी.
ठीक आहे.
हा ते
सो तर आता आम्ही आले ओंकार मामा यांच्या इथं. मम्मीचे मम्मीचे मामा संचेत, म्हणजे आईचे मामा संचेत आले आता आम्ही. मामा कसं आहे? म्हणजे बाबा कसे आहेत?
एकदम ठीक, एकदम ओके.
मा-, मामांचा बाप्पा मखार मस्त वाटतं जाम भारी. आणि मामी कुठे आपण बघू. मामी कशी आहेस? लाजली मामी. मामी सांग, लाजली मामी. आई कशी आहे?
तुमच्या आईची मामी,
कशा आहेत? आईची मामी,
आईची मावशी, मामी,
आईची मामी.
मामी.
ए मावशी कशी आहेस?
मस्त.
केव्हा आलेस तू? कधी आलेस?
वस्तीला पाच दिवस झालं.
पाच दिवस. हाय
ऐका ऐका,
हाय, कशी आहे तू? तुझे दात कुठे आहेत? कुठे आहेत?
बोल उंदीर मामाने नेले. बोल बोल उंदीर मामाने नेले.
काही ना बोलायला लाजली ती. आता मी चाललो मामा त्यांच्या इथून. बाय मामा. मामा बाय. मामी बाय.
ही बघ ए, बाय कर.
बाय बाय दीदी बाय.
ही बघ दीदीला बाय कर, दीदीला बाय कर,
बाय.
बाय कर दीदीला.
बाय कर.
उद्या टीव्हीला येशील बाय कर ना, बाय करते
ना बाय करी ती. बाय.
ना. चला
चला चला
चला चाललो आम्ही. बाय.
बाय.
आता आम्ही आलो मम्मीच्या मावशीच्या घरी. मम्मी, आई, आई बरी आहे ना?
नमस्कार मा,
हो बरी आहे. तू कशी आहेस बाय?
मस्त.
बरे आहे ना?
आई बरी आहे ना?
उवा उवा. हा बरी हो, बरी हो.
बाबा बरे आहेत ना? ती मम्मीची मामी.
मम्मीची जा आता थंडी वाटल्या.
अरे कुठे गेली? गायब झाली. कशी आहेस?
मस्त.
आम्ही मी चॉकलेट प्रसाद म्हणजे मोदक स्वतःहून घेतले.
कुठं?
मला वाटला जिपरी जिपरी.
हा, तुमच्याकडे आला ना, इकडे आला बोलतो. काय करा
बाप्पा
बर्फ आहे.
कुठं कार्यक्रमाला?
बाप्पा जाम भारी
अरे इथं
कुठं कार्यक्रमाला गणपती आहेत ना, कार्यक्रमाला जाते
चॉकलेट मोदक.
बाय गेले तिकडं.
जाम भारी.
बाई कुठे येते का बाई
तर आता आम्ही चाललो घरी मावशींच्या इथून.
हा, आता कुठं
आता आम्ही चाललो दिव्याला.
तुला
यो दादा रा
हा?
तो टायगरला जायसाठी चालले.
त्याला डायगरला जास्त नसतात नाही
चला बाबा, बाय. मामी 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 मामी.
ही मामी.
बाय.
Bye bye bye, good night, see you.
चाललो आम्ही. किती वाजले?
ना गुड नाईट झाली अजून.
किती वाजले माहिती आहे?
पावणे सहा.
पाच चाळीस. Good night. आता येऊ.
मामी.
आज
Good evening. हा बघला, गुड इव्हिनिंग.
Good evening. हा टीचर.
हा टीचर, अंगणवाडी टीचर आहे ना, अंगणवाडी टीचर आहे का?
हिला काही शिकवायला शिकवायला शिकवायला. चला, आम्ही चाललो आता.
चल मग.
ये मोदक मला जाम पटलाय का?
हे तुला पट्टा
नको नको. चला, आले आता दिव्याला पप्पा संच्या आत्याच्या घरा.
जा, ने तुला जातो.
बाप्पा मस्त वाटते रेड. बाप्पा मस्त आहे आणि सगळे इकडे बसले. मी दाखवते सगळ्यांना. दादा कसे आहात?
बरं एकदम मस्त.
आई कशा आहात? कशा आहात तुम्ही? सगळे गेल्या. बऱ्यात ना आई?
हो, बरं आहे, बरं आहे.
पप्पाच्या आत्या कधी आला आमच्या इथे?
येऊ आता पुढच्या वर्षी.
कधी पुढच्या वर्षी?
बघू आता उन्हाळ्यात सगळी भेटली तर येऊ.
कसं वाटलं मी आलो? मी पहिल्यांदा आले तुमच्या इथं.
ब- बरं वाटलं, बरं वाटलं आम्हाला, छान वाटलं.
अजून दाखवते. वहिनी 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 वहिनी, कशात कशात?
कोण आहे?
Blog blog blog.
अच्छा, मस्त मजेत.
दीदी हाय, कशी आहे तू? तुझं नाव काय? भव्या. आता आम्ही इथे आलो बाप्पा आणि सगळे इकडे बसले. तर आता आम्ही दादा स्वतः घर बघायला आल्या. वहिनी आम्हाला घर दाखवतात. मी पहिल्यांदा आल्या, मग यांच्यात बसलेला ना तो, पण आता दादाचा मुलगा. तर आम्ही चाललो चाललो आई, बाय.
बाय.
चाललो वहिनी, बाय. चला वहिनी, चाललो. हा माहिती आहे दादाच्या वहिनी.
दोन नंबरचा ब्लॉक काढता ना.
बाय आई,
bye.
Bye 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 bye. चाललो आम्ही.
ब्लॉग मध्ये हा, ब्लॉग मध्ये.
हो.
दादा बाय, चाललो. दादा चाललो, बाय. चाल निघलो आम्ही. न नंतर येऊ, नंतर नक्की येऊ मी, नंतर येणार. बाप्पा दाखवते लास्ट टाइम, फोटो काढता नाही मी आणि निघता. आता तुमचं घर बाहेरचे तुम्हाला दाखवता. बघा आता जसा दिसेल तसा. आता आम्ही आल्यावर साईमामा संचेत. साईमामा मामा कसं आहे?
काय ग, थांब ना, मी प्रसाद देतोय ना.
कसं आहे?
एकदम फर्स्ट क्लास, झकास.
मामांचा बाप्पा श्रवण आणि मामी उपासना ही कशा आहेत? मस्त आहे ना. उपासना कशी आहे? दात आला?
माझ्या दादा
ए तो बघ श्रवण, कितवीला आहेस तू?
पबजी बॉय दहावीचा अभ्यास करतो.
दहावीचा अभ्यास, दहावीचा जाम अभ्यास करतो.
दहावीचा अभ्यास कडक.
रात्री त्याला बोलायचं.
प्रियांका मामी, प्रियांका मामी, मामी कशी आहे?
मस्त.
तो बनवतो मी मस्त. तो बनवतो तू?
मी आता ना कॉफी बनवते बनवते पहिला पाहुण्यांना पाणी देते एक आणि तिथे ना तिथं
पाहुणे ना भांडा भांडा मारामारी मारामारी.
पागल.
तर थांबा, मामाचा इंटरव्ह्यू.
पहिले डोंबिवलीला गेलो, त्या डॉक्टर डॉक्टर काय लगेच एक वर्ष लागेल पूर्ण व्हायला, एवढा एवढा हे ते.
बोल.
पाहुणे बसला काय बसले?
मग त्या
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची.
पप्पा असं नाही. सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची.
सोन्याची सुपली सोन्याची.
पप्पा सोन्याला खेचा खेचा.
सुपली सोन्याची असं ना?
सोन्या सो सोकाला सोना का ए बा थांबा.
असं ना. सुपली सोन्याची रे.
असं आहे का?
ए बा असं बोला.
सुपली सोन्याची.
याला सूपच जेवून द्यायला लागला.
सोन्याची रे.
ए, सूप दे बापाला एक.
सुपली सोन्याची.
असं ना ए बासा.
सुपली सोन्याची.
दी तू पण गपला. ए बासा. सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची.
सोन्याची.
सुपली
कसा कसा?
सुपली सोन्याची रे सुपली
सोन्याची रे सुपली
हा, आता आला आला.
सोन्याची. सुपली सोन्याची.
पप्पा सुपली सोन्या.
शेर G wagon, G wagon R. Anand.
सो गाईज, आता जो तुम्ही बघितला तो ब्लॉग दीदींनी कंटिन्यू केला, कारण की मला आज बाहेर जायला खूप कंटाळा आला होता. दोन तीन दिवस झाला ना फिरता नुसता फिरता नुसता फिरता फिरताच आणि कॉलेजवरची जस्ट आलतो तर पप्पासं निघलेली, मला खूप कंटाळा आलता बाहेर जायला. तर ती गेलती, तर काही ब्लॉग कंटिन्यू केला दीदीने केला. बाकी आप छोटा ब्लॉग झाल्यावर मी अपलोड करत नाही, तुम्हाला तर माहिती आहे, पाच सहा सात मिनटाचा ब्लॉग मी लवकर अपलोड करत नाही, मोठा असलं तरच करतो. मोठं म्हणजे दहा पंधरा वीस तीस चाळीस, आपले ब्लॉग चाळीस मिनटापर्यंत गेल्या नाही. तुम्ही बघला असतील, I hope नसतील बघला तर भाई अख्खा ब्लॉग बघा, कारण की मी प्रत्येक ब्लॉगमध्ये टाकत इन this blog, ह्या ब्लॉगमध्ये असं होणार आहे. कारण की ब्लॉग एडिट करायला येतं मला कंटाळा कधी कधी, कारण की हे जे ब्लॉग आहेत ना मी रात्री एडिट करतो, मग रात्री म्हणजे एक दोन वाजता बारा वाजता. आणि भैया आजकाल मला रात लवकर झोप येते का माहिती नाही ना. आता वा कवा कवा माहिती आहे का, पहिला दोनला झोप यायची, तीनला यायची, आजकाल ना दहाला अकराला बारापर्यंत झोपलं मी. तर कधी कधी तर मी सकाळचा ब्लॉग एडिट करता एवढे घाई घ्यान ना, तर तेच ब्लॉग दिदीने आज कंटिन्यू केला, कारण की मी घरा नव्हतो घरा नव्हतो तर ब्लॉग मोठा झाला नसता आणि मी अपलोड केला नसता. त्या दिवशी पण भाई काय आला, मी कॉलेजला गेलतो, हां बाप्पाचं आगमन होतं आपल्या कॉलेजला, ब्लॉग एडिट विडिट झाला होता, ब्लॉग पण सतरा अठरा मिनटाचा होता मस्त मोठा. तर आगमनाच्या मी विसरलो ब्लॉग टाकायला, तर <laughs> तो ब्लॉग अजून असेल माझ्या फोनात असेल किंवा नसेल, कारण की मी डिलीट पण केला असेल, कारण की स्टोरेज भरतं बाई लगेच लगेच भरतं. माझ्या व्हिडिओ आहेत, मी माझ्या व्हिडिओ पण नाही ठेवत. मी मनाला म्हणते मला काही कसं आपले व्हिडिओ असं ना आपल्या आवडतात, काही आपण फोन सेव्ह करून ठेवतो, मी त्या पण नाही ठेवत, कारण की स्टोरेज फुल होतं म्हणून. <laughs> बघू आता वन टी बी घ्या, sixteen pro max one T B घ्या ना, काही जस्ट किडिंग, म्हणजे मजा करतो. तर मी हे सांगतो का दीदीने हा आजचा ब्लॉग कंटिन्यू केला, बस दुसरा काय नाही. झोपता होता डबल आता उद्या चालल्या मामाच्या इथं, कारण की उद्या अजून गौरीदेवी आपली बसते. तर सगळी चालूच गेल्या, सगळे पप्पा आलेच मगाशी, पप्पा पण लेट आला, सगळी गेल्या, दादा दिदी आणि मम्मी गेलेत. मी उद्या जाईन, बघू आता उद्या किती वाजता जातो, दाखव तुम्हाला, तुम्हाला दाखवीन सगळा गौरींची मस्ती वस्ती सगळा काय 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 काय. तर बस that's it for the today. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग, आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.